नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Priyanka recipe मराठीमध्ये. आज आपण बघणार आहोत एकदम छान अशी रेसिपी. तर चला, बाहेर रिमझिम पावसाचं वातावरण आहे आणि छान असा पाऊसही पडत आहे आणि श्रावण महिना लागलेला आहे. तर अशा श्रावण महिन्यामध्ये बाहेर खूप सारा पाऊस पडत आहे आणि अशा वातावरणात काहीतरी गरमागरम खाण्याची इच्छा होतच असते. तर चला, कांदा भजी आज आपण बघणार आहोत. तर कांदा भजी बनवण्यासाठी मी इथे 4 ते 5 कांदे इथे कापून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, छान अशा स्लाइस करून घेतलेल्या आहे त्याच्या. आणि आता यामध्ये टाकण्यासाठी आपण साहित्य बघणार आहोत. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण हे कांदा भजी बघणार आहोत. जास्तही याच्यामध्ये आपण काही नाही टाकणार आहोत. तर 2 चमचे मी इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि 1 चम्मच आपण यामध्ये ओवा घेणार आहोत. आणि मी एक अशी वाटी यामध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे यामध्ये टाकण्यासाठी. तर चला, या कांद्यामध्ये आपण थोडंसं 1 चम्मच मीठ टाकून घेणार आहोत, थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. 2 चमचे मी कांदा लसूण मसाला घेतला होता, तो यामध्ये ॲड केलेला आहे. पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याप्रमाणे आपण यामध्ये 2 चमचे कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे. यामध्ये 1 चमच आपण ओवा टाकलेला आहे. यामध्ये तुम्ही तीळ किंवा लसणाची पेस्ट हे देखील टाकू शकता तुम्ही. आणि आता यामध्ये 1 वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकणार आहेत. तर यामध्ये आपल्याला पाणी घालण्याची आवश्यकता नसते, कारण कांद्यालाच पाणी सुटत असतं. आणि याच पिठामध्ये आपण हे सारं मिश्रण एकत्र करून घेणार आहोत. अशा पद्धतीने 2 ते 3 मिनिटं आपल्याला छान असं हे एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व आपले इन्ग्रेडियंट्स या कांद्याला लागले पाहिजे. आणि तुम्हाला वाटत असेल पीठ खूपच थोडंसं कोरडं होत आहे, तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाण्याचा भपका टाकून थोडंसं पाणी ॲड करू शकता. जास्तही पाणी टाकायचं नाही, कारण कांद्यालाच पाणी सुटतं आणि याला पाणी टाकायची काहीच गरज नसते. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थोडंसं 1-2 चम्मच पाणी ॲड करून हे पीठ थोडंसं सैलसर करू शकता. तर चला, बघू शकता तुम्ही इथे 2 ते 4 मिनटं इथे झालेले आहे. हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं चम्मचभर पाणी ॲड करून हे पीठ असं छान असं सैलसर करून घेतलेलं आहे. तर इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने जशा आपल्याला आकार देता येईल तशा पद्धतीने आपण हे कांदा भजी यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर तेलाची हीट आपण एकदम हाय करून घेतलेली आहे आणि तेल आपण हे कडकडीतच तापून घेतलेलं आहे. आणि कसं आहे, कांदा भजी करण्यासाठी कडकडीतच तेल आपल्याला लागत असतं. तर या कडकडीत तेलामध्ये आपण हे छान भजे भजी यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि 1 मिनटं एका साईडने आपल्याला छान असं हे फ्राय करून घ्यायचं आहे आणि एका मिनिटानंतरच आपल्याला ही भजी छान अशी पलटवायची आहे. तर चला, 1 मिनिट झालेली आहे आणि नंतर आता आपण 2 ते 3 मिनिटं छान असे हे कडकडीत तेलामध्ये छान असे फ्राय करून घेणार आहोत. ते एकदम कुरकुरीत होईपर्यंत हे आपण कांदा भजी यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला किती कुरकुरीतपणा हवा असेल त्यानुसार तुम्ही ही भजी फ्राय करू शकता. तर बघू शकता तुम्ही किती सोपी आहे ना ही रेसिपी. एकदम जास्त ही झंझट न करता एकदम साध्या सोप्या पद्धतीने अशा गरमागरम अशा वातावरणामध्ये आपण अशा अशा पद्धतीचं काही करून खाऊ शकतो आणि करायला तर खूप सोपी आहे ही रेसिपी आणि या वातावरणामध्ये कांदा भजी तर खावीच वाटतात. तर बघू शकता तुम्ही 2 ते 3 मिनिटं झालेली आहे आणि 2 ते 3 मिनिटांनंतर आपली ही भजी बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने छान अशी कुरकुरीत फ्राय करून घेतलेली आहे. तर चला आता आपण झाराच्या सहाय्याने आपण सर्व मी कांदा भजी इथे काढून घेत आहेत आणि एका डिशमध्ये आपण हे टाकून घेऊया. तर चला, तर सर्व ही भजी आपण आता या तेलामध्ये छान अशी फ्राय करून घेऊया आणि 2 ते 3 मिनिटं छान यामध्ये फ्राय होतात आणि कुरकुरीत होईपर्यंत ही भजी आपण तळून घेणार आहोत. तर पीठ मळल्यानंतर आपण जे पीठ मळून घेतो ते आपल्याला 1 ते 2 मिनिटं छान असं ठेवायचं आहे मुरण्यासाठी आणि नंतर आपण हे कांदा भजे तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर चला, तुम्ही जर माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज तुम्ही चॅनलला लाईक करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता. तर चला, अशाच पद्धतीने आपली ही सर्व भजी इथे तळून घेतलेली आहे आणि आता 2 ते 3 मिनिटं छान असे फ्राय करून हे आपण आता सर्व करणार आहोत. तुम्ही हे चहासोबत खाऊ शकता किंवा तुम्ही असेही तुम्ही खाऊ शकता. भजी खाण्यासाठी कोणताही मूड किंवा कोणताही मोसम नसतो. तर चला, छान अशी ही फ्राय करून झालेली आहे आणि कुरकुरीत होईपर्यंत बघू शकता तुम्ही किती छान अशी ही कांदा भजी आपली दिसत आहे आणि खूप सोपी आहे हो, कोणीही करू शकतं ही रेसिपी, अशी काही अवघड नाही आहे. आणि छान अशी फ्राय करून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलवर भरपूर अशा रेसिपी आहे, तुम्ही नक्की चेक करू शकता. आणि याच्यापुढे तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल ते तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगू शकता. आणि या अगोदरच्याही खूप साऱ्या रेसिपी आहेत, त्यासुद्धा तुम्ही बघू शकता. तर बघू शकता, अशा पद्धतीने ही सर्व कांदा भजी इथे तयार झालेली आहे आणि याला khekda bhaji देखील म्हणतात. तर चला, तुम्हाला आता कांदा भजी संग खाण्यासाठी आपण इथे हिरवी मिरची फ्राय करून घेणार आहोत. तर थोडासा मिरचीला आपल्याला एका साईडने कापून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकून याला आपण फ्राय करून घेणार आहोत. तर चला, अशा पद्धतीने गरमागरम आपली ही कांदा भजी इथे खाण्यासाठी तयार आहे. तर चला, तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा आणि या पावसामध्ये कांदा भजी नक्की एन्जॉय करा. तर चला, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. स्वस्त खा, मस्त रहा आणि रेसिपी जरूर बघत जा. Thank you for watching. धन्यवाद.